आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा मोबदला द्या. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा पंचनामे करून देखील अद्याप शेतकऱ्यांना अनुदान वाटप झालं नसल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय. Dhule तालुक्यातील चांदे ग्रामपंचायतच्या वतीनं तहसीलदार अरुण शेवाळे यांच्याकडे सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यांचे पंचनामे देखील करण्यात आले होते. मात्र अद्याप अनुदान वितरित झालं नसल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे फार्मर I D करून देखील शेतकरी वंचित राहिले आहेत. तसेच काही शेतकऱ्यांची विके नंबर देऊन अठरा दिवस झाले तरी केवायसी होत नाहीये. राज्य शासनानं अनुदान देऊन देखील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले नाही. त्यामुळे तहसीलदारांनी तात्काळ कारवाई करत शेतकऱ्यांना अनुदान मिळवून द्यावं यासाठी चांदे गावातील सरपंचांसह शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन देण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
ची दिरंगाईमुळे शेतकरी अजूनही त्या लाभापासून वंचित राहतो आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल, Dhule ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रामदादा भदाने यांच्या प्रयत्नातून या तालुक्याला यांनी जो पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला खरं सरकारने एक चांगला पाठिंबा देऊन यश निर्माण झालेलं आहे. हे जरी असलं तरी आम्ही आज तहसीलदार साहेबांना विंचूर असेल, चांदा असेल, तरवाडा असेल, सीताना असेल, बोरकुंड असेल, या संपूर्ण परिसरात एक चांगल्या प्रकारची मदत जरी जाहीर झाली असली तरी शेतकऱ्यांच्या थेट खात्यात अजून अनुदान हे मिळत नाहीये, प्राप्त होत नाहीये. म्हणून तहसीलदार साहेबांच्या आज हे लक्षात आणून दिलं की रब्बी हंगामासाठी शेतकरी आज रब्बी हंगामामुळे शेतकऱ्यांना पैसा हा नसल्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत जाहीर करावी, जाहीर करून मदत थेट खात्यामध्ये कशी जाईल असे प्रयत्न आपण करावेत असं तहसीलदार साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि तहसीलदार साहेबांनी हे आश्वासन दिलं आहे की येत्या चार ते पाच दिवसात संपूर्ण तालुक्याचं आणि विशेष म्हणजे बोरी परिसराच्या शेतकऱ्यांचं अनुदान या चार पाच दिवसात कसं पोहोचेल असे आम्ही प्रयत्न करू असं तहसीलदार साहेबांना देखील आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.